हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहे का? आज सगळ्यांची खूप धावपळ झाली असेल. काम करा, पुन्हा मतदानसाठी बाहेर पळा, पुन्हा लाईनीत उभा राहा. आज मी पण मतदान केलं आहे. हे बघा, मी माझ्या गावाकडे गेली होती, खुलताबाद इथे. तिथे मतदान करून आले. छान वाटलं मत देऊन. कोणी कोणाकोणाला मत दिले नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगन.
आप रोज आइएगा, धीमी धीमी सीख जाएंगे।
मी करत आहे, फुलं साफ करत आहे. बऱ्यापैकी माहीतच असेल हे हादग्याचे फुलं. मी पहिल्यांदाच याची भाजी करणार आहे. तशी खाल्लेली आहे पण केलेली नाहीये. तर मी उद्या करणार आहे हादग्याचे फुलं ची भाजी. काय नाही, सोपीच आहे. लसूण, हिरवी मिरची, जिरे, मेथीच्या भाजीसारखीच करायची ही भाजी. छान लागते असं म्हणतात. आता उद्या सकाळी करेन मी बाजरीची भाकर, त्यासोबत बाजरीची भाकर, हादग्याचे फुलं आणि बाजरीची भाकर कोरडी करायची म्हणजे मस्त लागते हादग्याची फुलं.
ये आंसर आप एक्सपेक्ट नहीं करोगे। ये गूगली देने वाला सवाल है।
आज थोडसा पण आराम नाही झाला मला, थोडसा पण नाही.
वरना
आज म्हणजे खुलताबादला जायचं होतं मतदान करण्यासाठी. तर सकाळी 7ला कामाला गेली, तरी थोडासा उशीर झाला घरी यायला, 1 वाजला. मग जेवण खावण करूस तर त्याच्यात 1 तास गेला. 2 वाजता इथून निघाली, तिथं 1.25 तास लागला जायला, खुलताबादला जायला. खुलताबादपासून 10 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं आमच्या गावाकडे. तर तिथे जाऊन लाईक हे करून आले मी मतदान. पुन्हा येण्याला जाण्यालाच वेळ लागतो. तिथं तर नाही वेळ लागला, तिथे 10-15 मिनिटच लागले. गर्दी नव्हती जास्त दुपारून, त्याच्यानंतर जास्त गर्दी वाढायला लागली, त्यामुळं येण्या जाण्यालाच मला वेळ लागला.
इस हौसले में 500 बच्चे नहीं, 500 माओं का भरोसा भी रहता है।
मग तिथून आली मी 4:30-5 पर्यंत.
तो देखो लहरिया वाले मच्छर बिल्कुल सिस्टर्स क्योंकि हम चांस लेंगे।
मग तिथून पुन्हा संध्याकाळची कामं, कामाला जावंच लागतं ना.
तो आप चांस लेंगे या
तसे काही काही घेतात समजून की बाबा, पण काही काही त्यांनाही हाताचा त्रास असल्यामुळे मला त्यांच्याकडे कामाला जावंच लागलं ना. एका ताईकडे 2 छोटे बाळ आहे, तर त्याच्यामुळे त्यांनाही होत नाही, तर त्यांच्याकडे पण जावं लागलं.
And Motu Patlu जब होती हो बालों को भी देती हो ऑयल के लिए बजाज आमंड ड्रॉप्स हेयर ऑयल, इसमें है बादाम तेल और 6 गुना विटामिन ई।
नाही तर सुट्ट्या द्यायला काही प्रॉब्लेम नव्हता त्यांना.
ये दे बालों को पोषण और उनका गिरना करे 2 गुना कम।
कोणाकोणाला आवडते हादग्याची भाजी,
बूंद बूंद में पोषण।
हादग्याची फुलं? मला हादग्याची फुलं म्हणूनच माहिती आहे, बाकी काय म्हणतात माहीत नाही.
झंझनाहट से आराम पाए सेंसोडाइन रैपिड रिलीफ के साथ।
हादग्याची फुलं.
अरे सेल्फी पॉइंट, चलो चलते हैं। हाँ मम्मा, पहले ये
सगळेजण थकलेच असतील आज, पळापळ पळापळ होती आज, हो की नाही?
Purifying neem face wash, pimple का ओरिजिनल सोल्यूशन।
संध्याकाळून खूप गर्दी वाढली होती बरं का, पण सकाळी नसेल एवढी गर्दी, दुपारून नव्हती एवढी गर्दी, पण संध्याकाळून जिकडे बघावं तिकडे मतदानासाठी खूप गर्दी होती.
हम भी तो क्लीन हो गए।
जास्त करून संध्याकाळीच लोक बाहेर पडले. बरोबर, बाहेर पडले म्हणजे काम वगैरे उरकूनच बाहेर पडावं लागतं ना.
And treat together.
तर सगळ्या बऱ्यापैकी आमच्या इकडे 8 वाजूस तर मतदान चालू होतं. अशी लाईन लागलेली होती.
Hope he doesn't spoil the ending. Canva
मी निसत आहे हादग्याची फुलं. मला म्हणजे नवीन भाजी नंतर उत्साह त्या भाजीचा.
आपके इंतजार में चिट्ठी पहले दिन से मेरी चीज के पीछे पड़े हैं। सॉफ्ट और स्मूथी तो क्या, करने की लिमिट होती है। मम्मी कहती है ये सब जॉनसन्स बेबी क्रीम के वजह से है।
इसका कैमोमाइल तुम्हारे स्किन को ड्राइनेस से प्रोटेक्ट करे और रखे सुपर सॉफ्ट.
फिर से
जॉनसन्स बेबी, प्रोटेक्शन पहले दिन से.
हाय.
मिठाई ले आई.
काय म्हणता ताई, कसे आहात? टेन्शन नाही घ्यायचं हो ताई.
कभी ऐसे अटेंड करूंगी. धूप में आने जाने से बस 7 मिनट में चला है निखार.
मी निसत आहे हादग्याची भाजी, हादग्याची फुलं.
जब भी धूप में जाओ, लगाओ मल्टी विटामिन सीरम जो धूप में
तुम्ही काय म्हणता ते नक्की सांगा बरं का. मला फक्त हादग्याची फुलंच माहिती आहे.
रखे आपका निखार.
<laughs> इंग्लिश मला वाचता येत नाही.
अब धूप में भी This program is powered by Patanjali.
तेवढा हाय ओळखू शकले फक्त मी. जास्त शाळा नाही शिकले ना, त्याच्यामुळे ना. <laughs> तरी पण इंग्लिश मेसेज. तिसरीपर्यंत शाळा शिकली मी. मला जास्त वाचता येत नाही. इंग्लिश तर बिलकुल येत नाही, पण मी तेवढा हाय शब्द ओळखू शकले म्हणून मी हाय करतीये. काय म्हणता ताई, जेवण झालं का? स्वयंपाक झाला का? जेवण झालं का? मी पण छान आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं का. तुमचे व्हिडिओ बघते मी आणि तुमचे व्हिडिओ बघूनच मला म्हणजे उत्साह येतो अजून, की बाबा नाही, एकमेकालाच आपण हे करू शकतो, आधार देऊ शकतो लेडीज लेडीजलाच. मी तुमचे बघते ना व्हिडिओ, तर खूप आधार येतो मला. जेवण माझं दुपारीच झालं होतं, साबुदाणा खाल्ला होता. आता डाएट करायचा प्लॅन चालू आहे, तर जेवण सध्या तरी नाही. संध्याकाळचं जेवण नाही करायचं.
मैं यहाँ पे अपने पैसे लेने आई हूँ.
तुमचे बाळ काय करताय? तुमची पोरगी क्यूट आहे बरं का. खूप छान आहे पोरगी. मध्ये मध्ये येती, खोडकर खोड्या करती. <laughs> खूप छान. काय स्वयंपाक केला ताई तुम्ही आज?
सीआईडी वाले तुम्हें छोड़ेंगे नहीं.
मी तर आज साबुदाणाच केला होता. आज आम्ही साबुदाण्यावरच. मुलं झोपले असतील तुमचे, दिवसभर दमतात, मस्ती करतात. इतर लोकांकडे मी तर म्हणते ना, इतर लोकांकडे ना लक्षच नका देऊ. जे आपल्या मनाला वाटतं आणि जे आपल्या जोडीदाराला वाटतं ना, त्या दोनच योग्य असतात आणि त्या दोन योग्यच्याच मनाने चालायचं. बाकी इकडे लक्ष द्यायचं नाही, इकडे लक्ष द्यायचं नाही. आपण दोघांचं मन एकच आहे ना, तर एकाच रस्त्यावर जायचं. उगाच दुसऱ्यांचं इकडून ऐकायचं आणि डोक्यात ठेवायचं आणि तेच विचार करायचा, तो बिलकुल नाही करायचा बरं का ताई. माझ्यावर बितलेले म्हणून मी सांगतेय.
अच्छा.
ये सब एक ट्रिक है, आंखों का धोखा।
लक्ष इकडं तिकडं द्यायचंच नाही. आपली फॅमिली, आपण बस.
और जब हम लोग तलाशी लेने होटल में पहुंचे तब हमने देखा।
इतर दुसरे कोणी कोणाचे नसतात. ते उगा असतात म्हणायला, पण कोणी कोणाचे नसतात. आता माझंच बघून घ्या ना. मिस्टरांचं आणि माझं पटत नव्हतं, तर मिस्टर गेले निघून. निघून जाऊन संन्यासही घेतला आहे. मला न सांगता घरं विकले. आता त्याच्यावर मला करायची पोलीस कंप्लेंट वगैरे. ते तर आहे, आपण टेन्शनमध्ये काही पण बोलून जातो ना, मग ते लोकांना उचलून धरायला सोपं जातं. नाही, ही अशीच बोलली, ती तशीच बोलली. मी तर म्हणते त्या विषयावर तुम्ही बोलू पण नका याच्यावर. जास्तच झालं, बोलून बघायचं पर्सनली तिकडंच. जास्तच झालं तर मग आपण बोलू शकतो इकडं. यूट्यूब चॅनल मग तेच तर मेन आपलं हे असतं. नाही ऐकत तर घ्या मग, असं नाही तर असं. आपण पर्सनली त्यांना तिकडं बाजूला बोलून बघायचं. YouTubeवरती आणायचंच नाही सध्या काही. कारण आपण नवीन आहे, आपल्याला एवढा एक्सपिरियन्स नाही आहे ना त्या गोष्टीबद्दल. तर मी तर म्हणते YouTubeवर नको.
समीर की मौत का राज भी सामने आ गया।
Last video. <chuckles> Last video. Personally काय बोलायचं ना, समोरासमोर बोलायचं त्यांना. पण YouTubeवर काहीच नका आणू, मी तर म्हणते. नाही जर ऐकायला लागलात ना, मग बोलू शकतो आपण.
और समीर के गर्दन से चमकने और फिर गायब हो जाने वाले हरे रंग के राज का भी खुलासा हो।
मग नियम, कानून सगळं माहिती करून घेऊ आपण आपलं.
राज को हरा रंग गर्दन पर चमककर दूसरे हरा रंग लपेटा गया और खासियत यह है कि वो कुछ ही देर में हवा में घुल कर गायब हो जाता है और शायद इसीलिए डॉक्टर साहब को पता नहीं चला उसके बारे में।
मग YouTubeवर चालू करू. असं जर लोक करता म्हणून आपण नाही करायचं.
सर, ये प्रीति की मौत खुलने से कैसे हुई?
हो.
वो तो स्विमिंग चैंपियन थी।
मी पण विचार करते बरं का, की मी म्हणजे मी कोणाशी शेअर करू, कोणाशी बोलू?
प्रीति को चमकती हुई चीजों का बहुत शौक और कातिल उसकी कमजोरी के बारे में अच्छी तरीके से जानता था। उसने उस चमकती हुई मोती को बड़ी चालाकी से फिल्टर में फंसा दिया।
हो ना, मला पण छान वाटलं. मी तेच सांगतीये, की मला पण असं वाटतं, की माझे प्रश्न मी कोणाला सांगू, कोणाशी सॉल्व्ह करू? पण मी सध्या नवीन आहे ना, तर एवढं आपलं ऐकायसारखे अजून कोणी नाही आहे. सपोर्ट करणारे अजून कमी आहे आपल्याला. सल्ले देणारे अजून कोणी नाही. तर त्याच्यामुळं असं वाटतं, बाबा सांगू का नको सांगू मी यूट्यूब फॅमिलीला, जेवढी आपली फॅमिली तयार झाली तेवढ्या ह्यांना.
बाकी जल्दी की उंगलियां फिल्टर में फंस गई।
खूप म्हणजे माझी एक मुलगी आहे. तिच्यासाठी मी प्रयत्न करते की बाबा कामं करून तिच्यासाठी आपण काहीतरी करावं असं मला वाटतं.
और तेजी से जलता है। इसने चाह करके अपनी उंगलियां उसमें से निकाल नहीं पाई।
त्याच्यामुळे ना आत्ताच नाही, आपली थोडीशी फॅमिली वाढली ना, तर मग फॅमिलीचा डिसिजन घेऊनच सगळं काही करायचं.
तुमचे व्हिडिओ बघून आणि तुम्हाला बघून खूप छान वाटतं बरं का मला. खरंच छान वाटतं.
चीजों ने तानिया को मजबूर किया कि वो छत की तरफ भागे।
माझं जाऊ द्या. तुमचं सांगा अजून काय म्हणता, काही नाही. कसं चाललं? तब्येतीची काळजी घ्या.
छत की अच्छी तरह से तलाशी लेने पर हमें पानी की टंकी में अब वो
तुम्हीच बोला माझ्याशी, काय म्हणता, काही नाही.
तानिया की मौत का पूरा तमाशा रचा गया। ये केबल और ये हार्नेस, तो हवा में उड़ने का ये राज है। और जिसने ये
भाजीमध्ये मस्त म्हणजे कचरा निघलाय. त्याचे डेट डेट काढायचे. मी पहिल्यांदाच भाजी निसतीये तर भाजीचं हे डेट पण घ्यावा लागतो की काय माहीत नाही मला. तर मी हे पण टाकून देते आणि हे पण टाकून देते. मी फक्त असे पानं पानं घेते. ही एक भाजी छान आहे खायला. आणि ते अजून काय म्हणतात ना, चिगूरची भाजी, ती पण एक नंबर लागते खायला. खेडेगावातल्या लोकांची जास्त मजा असते रानट्या भाज्या खायला. सिटीत नाही भेटत आता, कुठं मुठं येत आहे या, नाहीतर आधी कुठं दिसत होतं एवढं नाही. पण आमच्या इकडे भेटली आज येता येता. थंडी पडायला लागली आता तर ना हाताला पायाला मुंग्या चालू झाल्या. जास्त पाण्यात राहते ना मी, त्याच्यामुळे माझ्या हाताला वात पण येतोय आता. काय करावं त्या वातासाठी? थंडीमध्ये हातपायांना वात येत असतो.
पागल हो गया तभी मैंने सोच लिया था कि इनमें से किसी को भी जिंदा नहीं छोड़ूंगा। तो तुमने इन सबको मारने का प्लान बनाया? हाँ, फिर मैंने इन सबसे दोस्ती की, तान्या से प्यार का नाटक किया, किसी को शक नहीं होने।
कि मीता मेरी छोटी बहन है। उसके बाद से मुझे एक मौके की तलाश थी। तभी अरविंद ने खुद वो मौका मुझे सोनी के खेत से
काय म्हणता, बोला की अजून.
जिनको लेकर अरविंद के दिल में जो चाहत थी, तुमने उस बात का फायदा उठाया और ऐसा प्लान बनाया कि सारा शक अरविंद पे ही
एकटीच काय बोलू ना ते पण प्रश्न पडतो. <chuckles> जास्त बोलायची सवय नाहीये, त्याच्यामुळे काय बोलू प्रश्न येतो मनात, काय बोलू.
वो गलत था, लेकिन जो तुमने किया वो भी गलत था।
पण तेवढंच मन हलकं होऊन जातं ना बोलल्यावर.
उसकी सजा तो तुम्हें भुगतनी पड़ेगी।
आता दोन शब्द ह्या ताईंसोबत बोलले ते इतकं छान वाटलं, खरंच छान वाटलं.
फांसी होगा तुम्हें।
ओळखही होती आणि समजा ओळख तर होतीच आणि बहिणीसारखं छान ताई ताई म्हणून बोलल्याला किती किती छान वाटतं.
जेठालाल को और एक मौका मिलने में आसान कैसे रोका वो मैं?
जी जवळची बहीण आहे ती तर <chuckles> विचारत नसती, पण मग ताई म्हणणारे जर
हेलो अंजलि,
नुसतं ताई जर म्हणलं तर सगळं काही प्रश्न सुटतात. आपल्याला काही त्यांच्याकडून नको आहे आणि बाकी काही नको आहे.
बैठे तुम्हारे बिना यहाँ पे।
ताई म्हणूनच दोन शब्द बोलले की जरा बरं वाटतं मनाला, की नाही बाबा आहे कोणीतरी आपल्या,
बात है अंजलि, त्योहार है, दिवाली इतना अजीब लग रहा है तुम्हारे बिना। मैंने कभी दिवाली तुम्हारे बिना नहीं मनाई और इस वक्त और एक काम करो, अपने भैया को साथ लेके आना, वरना फिर कहोगे भैया के पास जा रहा है।
छान वाटतं तेवढंच. आता थंडी पडते तर सकाळी सकाळी इतका कंटाळा येतोय उठायचा. मस्त गार बाहेर, घरात तर नाही वाटत आहे, पण बाहेर खूप छान. सासर की माहेर? माझं माहेर हेच आहे आणि सासर आहे खुलताबाद. खुलताबादपासून मध्ये आहे गाव 10 किलोमीटर. 10 किलो आहे का 8 किलोमीटर एवढं नाही सांगत, पण खुलताबादपासून आहे मध्ये. तिकडे मी आज गेली होती. आज खूप पळापळ झाली.
लक्ष्मी होती है, बहू पे गुस्सा करेगा तो लक्ष्मी देवी नाराज हो जाएगी। बापूजी सचमुच लगता है लक्ष्मी जी नाराज हो गई। अरे क्या बताऊं बापूजी,
आज का कशामुळे पळापळ झाली की आज बाबा 7लाच कामाला गेली.
धंधे में तो ये सब चलते रहता है। क्या चलते रहता है
माहेर संभाजीनगर.
तो हम सबको गांव वापस जाना पड़ेगा, वो भी कब
माहेर माझं संभाजीनगर आहे.
आप इस दिवाली में मुझे सोने
सासर माझं खुलताबाद जवळ आहे.
और हाँ, मेरे लिए सायकल, फुटबॉल, बैडमिंटन।
तुम दोनों क्या पागल हो गए? अभी मैंने कहा कि धंधा ही नहीं है दिवाली में, मंदी है, तो अभी तुम लोगों को ये सब
आजच मस्तपैकी दर्शन करून आली मी भद्रा मारुतीचं.
वालों की वजह से नहीं चिल्ला रहा है।
खूप छान वाटलं.
अरे मंदी हो या धंधी, इन लोगों को जो भी चाहिए दियो ने।
और नहीं तो क्या, उस दिन तो चिल्ला चिल्ला कर कहते दिवाली में जो भी चाहिए वो मैं दिलाऊंगा। तो दिवाली आके मैंने कुछ मांगा तो उसमें क्या गुनाह किया? सोने का साइकिल कभी रतन को दुकान है तो मैंने क्या कुछ नहीं।
आज खुलताबादला म्हणजे एवढी गर्दी नाही नव्हती बरं का, नाही तर तिथे जेव्हा बघावं तेव्हा ना खूप गर्दी असते खुलताबादला मारुतीच्या दर्शनासाठी. पण आज बोटिंगला सुद्धा गर्दी नव्हती दुपारून.
मम्मी बघते काय म्हणजे मला तुला टोपले पाहिजे दिसतोय.
Thank you म्हणणार.
आता नाही होत, लय भारी.
खुलताबादला मी दुपारून गेली होती वोटिंग करायला 2-2:30 वाजता. गर्दी नव्हती आणि भद्रा मारुतीला पण गर्दी नव्हती. 3-4च्या पुढे गर्दी होती. बोटिंगला पण 4च्या पुढे गर्दी होती आणि मंदिरात पण गर्दी नंतर नंतर वाढली होती. म्हणजे माझा आज चांगला दिवस होता, लक्की डे होता. मला वाटलं आता माझ्या संध्याकाळची कामं होणार नाही, कशी जाऊ कशी येऊ, खूप टेन्शन आलं होतं. जायचं तर नव्हतं बरं का, पण मी जिथे काम करते ना त्या दादानी ऑनलाईन मला माझी पावती काढून दिली होती. मी करत नाही सहसा, कारण कामामुळं जाणंच होत नव्हतं गावाकडे असल्यामुळं. पण मग त्या दादानी सांगितलं की नाही, तो आपला हक्क असतो मत देण्याचा, तो आपण आवर्जून करावाच लागतो. म्हणून मी दादाचा मान ठेवला त्या आणि केली.
उनकी बात कर रहा है जो मुसीबतों में हम सबके काम आते हैं। हम सबके ऊपर रहने वाले हमारे खुदा ईश्वर, उनकी प्रार्थना करने की बात कर रहे हैं। बाबा जी। हाँ। अरे यार, वैसे ऊपर वाले से एक आयडिया है। कल हम सब लोग मिलके हमारी सोसाइटी में सार्वजनिक रूप से लक्ष्मी पूजन का कार्यक्रम रखते हैं और सामूहिक रूप से लक्ष्मी जी की पूजा करते हैं, उनसे प्रार्थना करते हैं।
तुमच्याशी बोलत बोलत माझी भाजी निवडणं झाली आहे. समजा तुमचा आवाज तर नाही येते, पण मग तुम्ही एक दोन शब्द पण विचारले ना जरा बरं वाटतं. माणसाचं काम कधी होऊन जातं कळत नाही. असं जर समोर कोणी असेल तर. समोर तर नाही आहे समजा तुम्ही, पण मग तुमची आस की बाबा मी लाईव्ह आल्यावर तुम्ही येशाल, बोलशाल असं वाटतं ना.
आणि आज खरंच माझा लक्की दिवस आहे. आज ताई पण आल्यात, दोन शब्द बोलल्यात. आणि अजून आता त्यांचं नाव नाही वाचता येते मला कोण येतं एक, कारण इंग्लिश आहे ना, इंग्लिश मला वाचता येत नाही. त्यांनी विचारलं तुमचं माहेर कोणतं? माझं माहेर आहे संभाजीनगर, सासर आहे खुलताबाद. छान वाटलं. कोणी असे जर प्रश्न विचारले की जरा बरं वाटतं.
हमारी तरफ की भावना ये है कि इस खर्चे का लाभ जेठालाल को दिया जाए। क्यों, मैं क्यों? अरे भाई जेठालाल, हमारी हालत तो मंदी भी सिखा रहे अरे तो मंदी ने मुझे भी नहीं ये दिवाली में मेरा
आता ही दिसायला दिसतीये एवढी मोठी भाजी, पावशर आहे. पावशर म्हणून कचराही भरपूर निघाला आहे. आणि तिला जर आपण आता उद्या करायला गेलो ना तर एवढे एवढीच होणार ती वाटीभर, मस्त एका जणालाच पुरेल. आम्ही दोघीच तर मायले की आम्हाला तर खूप होऊन जाईल एवढी भाजी. एवढी भाजी आम्हाला दोघीला खूप होऊन जाईल. पावशर पावशर भाज्या घेतच नाही मी, माहिती का? कारण ना आम्हाला पावशर भाज्या म्हणल्यावर आम्ही 4 टाइम करून खाऊ त्या भाज्या, एवढ्या असतात.
ठीक है थोड़ी तुम त्र्यंबक महाराज से बात कर लेना पूजा के बारे में। अरे कहाँ से बोलेंगे, त्र्यंबक जी तो सुबह मुझे मिले गांव जाते हुए, दिवाली मनाने के लिए गांव गए वो। कोई बात नहीं, मेरे पहचान में एक पंडित है, मैं उससे बात कर लेता हूँ।
चलिए बापूजी। अरे आप लोग कब आए और हाजी भाई क्यों नहीं दिख रहे हैं?
नहीं, दरअसल बात ये कि उन्होंने एक एक्स्ट्रा सोडा पी लिया तो उनके पेट में गड़बड़ शुरू हो गई, <laughs> इसलिए वो घर चले गए।
अच्छा अच्छा, अब आए हो ना तो खाना।
आता दुपारी थोडंसं झोपायची सवय आहे, तर दुपारी झोपले नाही तर आता ऑटोमॅटिक डोळे लागते माझे. दुपारची खूपच घाण सवय असते बरं का झोपायची, झोपायला नाही पाहिजे. पण मग ना नाही झोपलं की डोकं दुखतं. मध्ये मध्ये कसं मला कामं नव्हते ना जास्त, 12 वाजेपर्यंतचेच कामं होते आणि एकच काम होतं संध्याकाळी 6 ते 6:30ला जायचं. एकला आल्यावर कामच काय राहायचं ना, घरातलं केलं केलं, नाही नाही केलं, दोघेच मायलेकी असल्यामुळं. स्वयंपाक सकाळीच करून जायची, सकाळ शाळा असल्यामुळं स्वयंपाक सकाळीच होतो. स्वयंपाक पण एकच टाईम करते, तर 2 टाईम चालतो खायला. कारण मुलगी जास्त खाण्याच्या बाबतीत नाटकी नाही आहे, तिला इंटरेस्टच नाही आहे खाण्याच्या बाबतीत. तिला सगळं म्हणजे हातात द्या किंवा तोंडात घाला तेव्हाच ती खाईल, तशी ती अशी हाताने घेऊन खाणार नाही. त्याच्यामुळं आमचा स्वयंपाक 6-7 पोळ्या केल्या तर त्या आमच्या दोन्ही टायमाच्या पोळ्या होऊन जातात.
म्हणून दुपारी कामावून आले की खाल्लं की झोपायचं. झोपून झोपून वाढलंय माझं वजन. आता ते कमी होईनाय. कसं कमी करू मी? म्हणजे दमते ना की 7ला गेले की. माझं काम कसं आहे, जे सकाळी चालू होतं, तो बाहेरचे कामं 7ला चालू होतात, 7:15ला ते 7:30पर्यंत जाते मी कामावर. तर जे चालतात स्पीडनी स्पीडनी बरं का, स्लो मोशन नाही. कारण सगळे ड्युटीवाले आहे, तर स्लो मोशन चालत नाही. पटपट करायचं, पटपट निघायचं. आणि पटपट केलं तरच कामं होतात. थोडंसं लूज पडलं तर कामाचा कंटाळा येतो. बोलण्यात पण मी वेळ वाया नाही घालवत, कोणाशी मी बोलतच नाही. दुपारी साबुदाणा खाल्लं तर त्याच्या ढेकरं मला अजून येत आहे. म्हणजे तो साबुदाणा माझा अजून जिरलेलाच नाही आहे. पोट गच्च गच्च आहे, भूकही लागलेली नाही आहे. आता मला खूप झोप येते. आज कोणाकोणाला सुट्टी होती, मला नाही भेटली सुट्टी, संध्याकाळून पण नाही भेटली.
जल्दी जल्दी चलो। हाँ हाँ हाँ। हो हो हो, चारों ओर दिवाली की रोशनी लेकिन मेरे दिल में अंधेरा ही अंधेरा है।
कसं काळ काळ तोंड येतंय ना इकडून.
कविता जी किधर है यार? फोन करके पूछूं तो हैप्पी दिवाली तो बोलो।
Happy Diwali.
नहीं नहीं, किसी को नहीं, चलो चलो।
अच्छा, आपने बोला नहीं मैं कैसी लग रही हूँ।
तुम एकदम बल्ब जैसी।
हाँ। हैं?
ऐसा 10-15 बल्ब एक साथ में चालू कर दो तो कैसा जगारा मारता है एकदम, ऐसा चमक चमक चमक, ऐसी लग रही है तू।
आप किसी बात का अच्छी तरह से जवाब ही नहीं देते हैं।
अरे तू, अरे तारीफ कर रहा हूँ तेरी, तारीफ करो तो तकलीफ, नहीं करो तो तकलीफ, तो मैं क्या बोलूँ, क्या बोल।
देखिए, मेरी माँ कहती है कि धर्म पत्नी साक्षात लक्ष्मी का रूप होती है।
हाँ तो
दिवाली के दिन तो उस पर गुस्सा करना ही नहीं।
तो मैं किधर गुस्सा कर रहा हूँ? ये गुस्सा कर रहा हूँ, बोल, गुस्सा कर रहा हूँ ना? हाँ हाँ बाबू जी, हैप्पी दिवाली। अरे इधर आ बाबू, क्या?
अच्छा तारीफ की ना, thank you.
Happy Diwali Madhavi भाभी, हैप्पी दिवाली। ओ कोमल भाभी, आप सब लोग एकदम जगमग जगमग है, दिख रही है।
चला तर मग आज पुरतं एवढंच. सगळ्यांनी काळजी घ्या.
ये देखो भिड़े भाई जल
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
अरे ओ
शुभरात्री.